माझ्या प्रिय बाळा, लक्ष देऊन ऐक. मी स्वामी समर्थ बोलतोय. होय, तुझीच स्वामी आई. माझं बोलणं थांबवायचं नाही, कारण हे बोलणं मंत्रात आहे. हा मंत्र तुला भरपूर पैसा देईल, तुझं कर्ज फिटवेल, तुझ्या घराला भरभराट देईल. पण एक अट आहे, हा मंत्र तू शेवटपर्यंत ऐकत राहा, मध्येच तू थांबू नकोस. हे ऐकताच तुझ्या आयुष्यातील दारिद्र्यपणा निघून जाईल. तुला वाटेल इतकं सोपं आहे का? तर हो, इतकं सोपंच आहे, पण तुझा विश्वास आणि श्रद्धा असली पाहिजे. तू सतत रोज एकच म्हणत आहेस की माझ्या कर्ज कधी कमी होईल. माझं वचन कर्जाचं ओझं तुला झेपवत नाही, मला माहीत आहे. घरात पैसा येतो पण थांबत नाही हे सुद्धा मला ठाऊक आहे. म्हणूनच सांगतोय, माझा हा मंत्र ऐक. हे शब्द फुकट वाया जाणार नाहीत. या मंत्रात सामर्थ्य आहे. मनात शंका आणू नकोस. तुझ्या घरात अडकलेला पैसा, तुझे अडकलेले भाग्य सगळं हलवायचं काम या संदेशाद्वारे आता होणार आहे. फक्त ऐकायचं, थांबायचं नाही. बाळा, तुला वाटत असेल की आता सगळं संपलं आहे, पण इथून तर खरी सुरुवात आहे. शांत हो, दीर्घ श्वास घे, डोळे बंद कर आणि हा आवाज ऐक. माझा आवाज नाही, हा मंत्राचा आवाज आहे, स्वामींचा आवाज आहे. माझ्या शब्दांना थांबवू नकोस. पैसा पाहिजे, कर्ज फिटवायचे, दुःख गमवायचे, सुख मिळवायचे, घरात भरभराट हवी आहे, मग हे ऐक. होय बाळा, तू पैसे कमवण्यासाठी धडपडत आहेस, दरवाजा मी उघडत आहे. तुला या मंत्राशिवाय सर्व काम अपुरे आहेत. तुझं कवच तुझं धन आहे बाळा. ज्याने मला खरोखर मानलं त्याला मी कधीच रिकामा पाठवलं नाही. पण शंका ठेवली तर काहीही पूर्ण होणार नाही.
हा संदेश ऐकताना तुझं मन तू शुद्ध ठेव. कोण काय म्हणेल याची चिंता तू करू नकोस. लोक म्हणतील की संदेश ऐकून काय होणार, ते हसतील, त्यांना हसू दे. पण तू एक तुझा पैसा कुठून येईल हे तुला कळणार सुद्धा नाही. तुझी उसनी रक्कम दिलेली परत येईल, एखादं नवीन काम मिळेल, एखादं दार उघडेल ज्याची आशा तू सोडून दिली होतीस. मन भरकटू देऊ नकोस. या संदेशाकडे तू पूर्ण लक्ष दे. तुला उद्या हसवेल हा संदेश, कारण स्वामींचा आशीर्वाद तुझं भाग्य आता बदलणार आहे. आता कुठेही बाहेर मंदिरात देवळात जाण्याची गरज नाही, कारण या संदेशातच तुझं देवालय आहे. हे ऐकणं म्हणजे तू तुझ्या आत्म्याशी बोलणं आहे. तुझं नशीब तुझ्या शब्दांनी जागं होत आहे. होय बाळा, मी परत पुन्हा तुला सांगत आहे, तू मध्येच थांबू नकोस. काहीतरी काम असेल ते चालू दे, पण हा संदेश तू सुरू ठेव. बाळा, तुला इतका पैसा येईल की तुला कोणाकडे हात पसरण्याची गरज भासणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप कर आणि चॅनलला तू सबस्क्राईब कर. बाळा, हा आवाज तुला उद्या नवीन दिशा उघडून देणार आहे. तुझ्या खोल कानात आता हा आवाज घाल, ते माझ्या हृदयापर्यंत येणार आहे. हलकेच डोळे मिटून श्री स्वामी समर्थ असे तू म्हण. मनात नेहमी भीती असली, काळजी असली तरी ती आता दूर होणार आहे. कितीदा तू भीतीने झोपलेला आहेस विचार कर. खूप पैसा आला आहे पण पैसा थांबला नाही. आता हे सगळं तू झटकून बाजूला टाक. तुझी स्वामी आई तुझ्या पाठीशी आहे. होय बाळा, मी तुला एकटे सोडणार नाही. पैसा मिळवायला शिकायचं तर आधी पैसा जपायला शिक. पैसा म्हणजे फक्त नाणी नोटा नाहीत, तर श्रद्धा आहे. तो मनाचं धैर्य आहे. तुला हे सगळं देण्यासाठी मी आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. पैशाची तंगी आली म्हणजे संकटे नाहीत, ती तर नवीन संधी आहे बाळा.
जर हात रिकामे असतील तर हेच हात नवीन कमाईला तयार असतात. कधी कधी जुनी दारे बंद करावी लागतात, तेव्हाच तर नवीन दारे उघडली जातात. तुलाही नवीन वाट दिसेल, पण त्यासाठी मनात हा एकच मंत्र चालू ठेव की स्वामी माऊली माझ्या पाठीशी आहे, मला घाबरण्याचे काहीच कारण नाही. हळूच कान देऊन ऐक, तुझ्या आयुष्यात जेव्हा पैसा कमी पडतो तेव्हा तेवढेच तुझे भाग्य जमा होतोय असं समज. कष्टांचे बीज हेच असतं, ते काल थोडं घडत झालं पण ते उद्या झाड होऊन उभं राहणार आहे. त्याला फक्त विश्वासाचे खत पाणी लागतं. होय बाळा, हा संदेश म्हणजे त्या वाळत असलेल्या, कोमेजत असलेल्या झाडाला खत पाणी घालणं आहे. कारण विश्वासच हे परिपूर्ण असायला पाहिजे. आता तुझं भाग्य मी बदलणार आहे. होय बाळा, तुझ्या घरात आता स्वामी नामाचाच आवाज घुमेल. आता रिकामं घर वाटणार नाही. माझ्या नामाचा घंटानाद तुला ऐकायला मिळेल. बाळा, चिंता करू नकोस. पैशाने सर्व काही आनंद आपण घेऊ शकत नाही. तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्या घरात प्रवेश करत आहे. तुझं कर्ज आता कायमचं संपणार आहे. मी बघत आहे की तू किती कष्ट करत आहेस. होय बाळा, माझ्यावर लक्ष ठेव. मी तुला खाली खेचणार नाही, वर उचलणार आहे. एक दिवस तू माझ्यावर विश्वास ठेवलास तर तुझं संपूर्ण आयुष्यात मी तुला मोठं करेल. फक्त हे ऐक, तू कोणालाही दाखवू नकोस, कोणालाही सांगू नकोस की तू किती दुःखी आहेस. मी तुझे सर्व दुःख पाहिले आहेत. शांत हो, तुझी नवीन पहाट आता होणार आहे. तुझं मन आता हलकं होणार आहे, कारण मी तुझ्या आयुष्यात आता आलो आहे तुझं भविष्य घडवण्यासाठी. माझ्यावर विश्वास असेल बाळा तर हा संदेश तू पाच जणांना शेअर कर. कमेंट बॉक्समध्ये माझ्या नामाचा जयघोष करायला विसरू नकोस. तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे बाळा, मी पूर्ण करणार आहे.